सब एक है, हम सब एक है। इनकलाब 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 हम सब माता की, भारत माता की।
जिंदाबाद, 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 एक है।
धनराज थोरात साहब तुम आगे बढ़ो, धनराज थोरात साहब तुम आगे बढ़ो। अरे आवाज कुणाचा, अरे आवाज कुणाचा? महाराष्ट्र परिवर्तन सेनेचा, महाराष्ट्र परिवर्तन सेनेचा, महाराष्ट्र परिवर्तन सेनेचा।
आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मी दुष्काळग्रस्त मराठवाडा विदर्भ खानदेश नागरी सेवा संघ या ट्रस्टीच्या माध्यमातून आणि रयत दलित सेवा संघ RDSS Mumbai यांच्या माध्यमातून मी मुंबई खारेगाव या ठिकाणी, ठाणे जिल्ह्यामध्ये खारेगाव या ठिकाणी 35 एकर जमीन आहे महाराष्ट्र शासनाची. त्यातली मी 20 एकर जमीन मोकळी पडीक जमीन मी मागत आहे. त्याचा प्रस्ताव माझा मंत्रालयात ज 4ला महसूल विभागाकडे पडून आहे त्या ठिकाणी, बरोबर. आता माझी मागणी एकच आहे, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दखल घेतली पाहिजे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला येच पाहिजे असेल तर निश्चितपणे माझी मागणी मान्य केली पाहिजे. महसूल मंत्री या राज्याचे चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडे तो प्रस्ताव तयार आहे. आता आम्हाला त्यांनी भेट दिली पाहिजे. माझा हा 12वा मोर्चा आहे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी. मी दरवर्षी पावसाळ्या अधिवेशनामध्ये 3 मोर्चे असतात आणि मग त्या धर्तीवर मी बेघरांसाठी माझी लढाई आहे, बेघरांच्या घरासाठी हक्काच्या लढाईसाठी माझी मागणी आहे. त्या मागणीच्या माध्यमातून मी हे मागणी करत आहे. माझा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाच्या 20 आमदार, 10 खासदार, 10 मंत्री या लोकांनी लेखी पत्र, शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी या सर्वांनी मला पत्र दिलेले आहेत, लेखी पत्र, आणि तो प्रस्ताव तयार आहे. माझी एकच मागणी आहे की बेघरांना घर, हक्काची जमीन, हक्काचं घर हे मिळालंच पाहिजे. आणि जर नाही मिळालं तर येणाऱ्या काळामध्ये मी उग्र आंदोलन करणार आहे. निश्चितपणे मी एकनाथराव शिंदे पालकमंत्री आहेत ठाणे जिल्ह्याचे, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना याची जाणीव आहे. त्यांचं पत्र देखील या प्रस्तावाबरोबर आहे. त्यांचे जे मंत्री आहेत ST महामंडळाचे, ते आज ते मंत्री आहेत प्रताप सरनाईक, त्यांनी सभागृहामध्ये 2023मध्ये त्यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केलेला होता, जमीन देणार या ट्रस्टीला दुष्काळ बेघर भाडोत्र्यांना, असं त्यांनी मला लेखी आश्वासन त्या सभागृहामध्ये दिलेलं आहे. त्याच धर्तीवर मी लातूर जिल्ह्यातील जी 20 एकर जमीन आहे चिंचोली राववाडी त्या ठिकाणी 20 एकर जमीन 1 गुंठा प्रत्येक सभासदाला मिळाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. सदरचा प्रस्ताव तात्काळ मुख्यमंत्री महोदयांनी आणि महसूल मंत्री बावनकुळेंनी तात्काळ मागणी मान्य करावी, हीच माझी एकमेव मागणी आहे. अन्यथा एकनाथराव शिंदे साहेबांच्या घरावर माझा येणारा मोर्चा हा त्यांच्याकडेच असणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या काळात त्याच्या अगोदर आचारसंहिता लागायच्या अगोदर त्यांच्या घरावर मी मोर्चा काढणार आहे, त्यांना मी घेरावा घालणार आहे सर्व लोकांच्या वतीनं, ही माझी मागणी आहे.
ज्याप्रमाणे सरकार म्हणते प्रत्येक गरीबाला आम्ही घर देणार आहे, पण तुम्ही आता पडीक जमीन तिथे सरकारला मागता, तरीही सरकार तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य मान्य करत नाही. नेमकं अडतंय कुठं?
म्हणून ती सदरची जमीन आम्ही मागणी केलेली आहे. ती जमीन कुठल्या कामाची नाही, मोकळी आहे, पडीक आहे, महाराष्ट्र शासनाची आहे. सर्व कार्यशीरित्या तहसीलदार, कलेक्टर, महसूल मंत्री यांच्या सर्वाकडून ती आलेली आहे. जे कोकण आयुक्त आहेत, कोकण आयुक्त नवी मुंबई त्यांच्याकडून मंत्रालयात प्रस्ताव आलेला आहे. फक्त यांना टेबलावर सही करायची आहे. आणि 3,000 3,500 एकर जमीन अदानीला दिलेली आहे महाराष्ट्र सरकारनं. आणि जे जमीन उलवेला, जे बालाजी मंदिराला दिली 25 एकर जमीन, ती त्या धर्तीवर मला जमीन मिळाली पाहिजे घराला, माझ्या बेघरांना. मला जमीन मागत नाही, परंतु या लोकांना, गोरगरिबांना वाचा फोडण्याचं काम या ट्रस्टीच्या माध्यमातून मी करत आहे. त्यांना घर मिळाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, त्यांना घेऊन मी लढाई करणार, ही माझी मागणी आहे.
यंदा आपल्या मागण्यांची पूर्तता होणार आहे का आणि एक दिवशी आंदोलन आहे की काय?
नाही नाही, एक दिवसाचं नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या घरावर मी पूर्ण घेरावा घालणार आहे, पूर्ण वेढा देणार सर्व लोकांसहित. त्यांच्या हातीतून मी हटणार नाही, तिथंच सही करायला लावणार त्यांना. ही लास्ट माझी मोर्चा आहे तिथं.
आज कोणाची भेट आपल्याला पाहिजे?
आज मला एकनाथ शिंदे आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट पाहिजे.
धन्यवाद.